Hello, good morning. आज आहे शेवटचा दिवस गोव्यामधला, त्यामुळे मी सर्व आधी चेक करून घेतलं की काय चुकून राहिलं आहे का आपलं इथे. तर ते चेक केलं आणि आता आम्ही आलो बीचवर.
तुझ्या बायको तोड दिया.
हे आहे मॉर्निंग व्ह्यू. आम्हाला वाटलं मॉर्निंगला गर्दी नसेल, मॉर्निंगला सुद्धा तेवढीच गर्दी असते.
आम्ही गोव्यामध्ये राहिलो 3 नाईट्स आणि 4 डेज. खूप छान वाटलं, अजूनही राहावंसं वाटत होतं. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की द्वीपला तर इकडेच राहावंसं वाटत, पण गोव्यामध्ये यायला परत आवडेल का? तर हो, नक्कीच आवडेल. आज आम्ही घरी जाणार म्हणून एकदा बीचवर आलो होतो.
त्याचं नाव काय रे? आनंद प्युअर व्हेज इकडे. एवढा मोठा खाऊ शकेल?
मला आता भूक लागत आहे. मम्मी बनवत आहे मॅगी.
द्वीपला लागले, भूक लागले, तर त्याच्यासाठी मॅगी बनवते मी. तर इथे पातेलं आहे, तिकडे दोन भांडी दिलेत, एक फ्राय पॅन आहे आणि एक हे आहे. पाणी लगेच बॉईल झालं आणि आता मॅगी टाकते मी याच्यामध्ये.
आणि हे बघा, आमच्याकडे किती मोठी चेअर्स आहे,
हे घे, किती मोठी.
एवढी.
हे घे, मोबाईल पकड, मी मॅगी बनवते.
मी हेअर वॉश केले होते आणि त्यानंतर सुकवलेसुद्धा ड्रायरने, पण तरीसुद्धा थोडा वेळ मोकळे ठेवले आणि त्यानंतर मग बांधून घेईल.
तर आता आताच दिसायला पाहिजे. आता हा मॅगी मसाला आहे.
आता टाकते मॅगी मसाला. कैची नाही मिळत इथे फोडायला, चाकूनच काम करावं लागेल.
जास्त तिखट नको करू.
नाही, काल सुद्धा द्वीपने मॅगी घेतलेली, आम्ही हॉटेलला मागवली होती, पण ते स्पायसी होती म्हणून त्याने खालीच नाही.
आता थोड्या मिनिटं ठेवायचं असं. हे बघ.
ड्रायला स्पून दिलाय का त्यांनी?
आता मिक्स करायचं. आता स्पून धुतलाय. आता मिक्स.
प्लेट घेत आहे, धुतली प्लेट.
इकडे पुसते.
पुसत आहे. हो, तुला डोकं नाही दिसत.
लांब झालं,
आ?
लांब झालं थोडं.
तर द्वीपला शूट करायचं होतं, तो स्वतःहून करतो तर, नाहीतर मी त्याला कधीच फोर्स नाही करत की हे शूट कर किंवा इथे मोबाईल पकड असं.
वारा खूप सुटलाय ना बाबू?
आ?
वारा खूप सुटलाय ना?
आता परत पाणी टाकायचं. आता थोडा वेळ परत मिक्स करायचं.
हो.
मॅगी 2 मिनिटात नाही बनणार,
मग किती वेळात बनेल?
6 मिनिटात.
ओके. खूप छान असं वारा सुटलाय. आता वाजले 11 वाजले असतील. ते नको काढू, का काढतोय तू प्लेट?
अरे असं
ही आहे ना, तुलाच आहे ती. पुन्हा भांडी घासावं लागेल बाबा. ठेव,
ना
तुझीच आहे ती, ठेव.
मी दुसरा कलर स्पून इकडे काय होते? दुसरा प्लेट वर ठेव ना.
काय?
स्पून
हां, नाही ठेवत, दे.
स्पून दुसरा.
अरे असू दे, वॉश नको करू, मी करेल. मॅगीचंच आहे ना ते, काय तू पण. हा, बस झालं. एवढंसं स्पून लागले तरी पण बघा नखरे बघा किती. अरे पडशील.
आम्ही आता निघालो आणि मग आम्ही गाडी बुक केली. तिथून आम्ही आलो थिवीम स्टेशनला आणि इथे आमची दुपारची ट्रेन होती वंदे भारत. तर त्याआधी आम्ही स्टेशनला खायला आलो. तिथे एक बाहेर मशीन होती, जे काही आपल्याला ऑर्डर करायचं आहे ते तिथे टाईप करायचं, पे करायचं आणि जी पावती येते ती काउंटरला द्यायचं. मग आपल्याला आपण जे काही ऑर्डर केलं आहे ते तिथे आपल्या टेबलवर यायचं.
Bread butter. Mumbai style pav bhaji.
तो तर बेशुद्ध पडला आणि एका.
पाव आत्ता बनवलेत, त्यामुळे एकदम गरमागरम आणि सॉफ्ट पाव आहे.
त्याच्या कुठचा नेटवर्कच गेला मग.
त्यात सुद्धा छान आहे, जास्त स्पायसी नाही आहे. तर मला खायचं नव्हतं ब्रेड वगैरे, पण ठीक आहे, आता ऑप्शन नाही का रात्री आम्ही 10 वाजता बसू. काय ऑर्डर केलंय?
Green salad.
Green salad. Okay, थांब ना. ड्रिपने हे ऑर्डर केलंय. त्याला सांगितलंय काकडी, तरी पण त्याने दिली. सॅलड
खाऊन झाल्यानंतर आम्ही आलो थिवीम स्टेशनला आणि तिथेच आम्ही ज्या बाकावर बसलो होतो त्याच्या मागे हे शॉप होतं कपड्यांचं, छान कलेक्शन होतं. आम्ही गेलो नाही मध्ये, बाहेरूनच पाहिलं.
आलेलं आहे.
तर ही वंदे भारत ट्रेन मडगाववरून सुटली होती आणि त्यानंतर आम्ही बसलो थिवीमला. थिवीमला हिचा हॉल्ट आहे आणि त्यानंतर आता जो स्टेशन येईल तो येईल कणकवली आणि त्यानंतर रत्नागिरी, खेड, पनवेल आणि ठाणे. ठाण्याला आम्ही उतरणार. त्यानंतर पुढे जाते ही ट्रेन दादर आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. आपण जेव्हा तिकीट बुकिंग करतो आणि त्यावेळी ती फुल असते, मग जे आपल्याला अवेलेबल असते सीट नंबर ते घ्यावे लागते. आमचे दोघांचेही वेगवेगळे सीट नंबर आले होते, पण जो मुलगा होता त्याला मी रिक्वेस्ट केली, माझी विंडो सीट होते, मग त्यांना मी रिक्वेस्ट करून तो तिथे गेला आणि त्यानंतर आम्हाला मग एकत्र बसता आलं. त्यानंतर आलं आमचं जेवण. यामध्ये होती बटाट्याची भाजी, डाळ, भात, चपाती आणि पनीरची भाजी होती, लोणचं होतं आणि जेवण झाल्यानंतर आपल्याला देतात आईस्क्रीम. बटाट्याची भाजी छान होती. मी चपाती, भाजी आणि तेवढंच संपवलं. ते राईस आणि डाळ ते तसंच होतं. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ऑनलाईन भाजी ऑर्डर केली, कारण की इतके दिवसामध्ये भाज्यासुद्धा खराब झाल्या, कारण आमचं फ्रीज कुलिंग होत नव्हतं. फ्रीजसुद्धा रिपेअर करायचं आहे.
हे मूग मागवलेले, मटकी दिले, मटार आहे, कांदे, बटाटे.
अजून मिल्क नाही. आता चला. होय वा वा, तुला बनवशील का मिल्क? मला पार्लेजी सोबत खायचंय.
हे मटकीची भाजी बनवली, पापड फ्राय आहे, राईस आहे आणि हे चटणी बनवलं आहे. जेवून घेतो आता.
गोव्यामध्ये जेव्हा मी मॅगी बनवली होती त्यावेळेस द्वीपने डिश वॉश केली आहे. ते प्लॅटफॉर्म लहान होतं त्यामुळे त्याचं इझिली हात पुरत होतं आणि त्याला ते इतकं आवडलं. इथे येऊनसुद्धा त्याचं हेच झालं की तू थकली असेल, तू नको घासू, मला घासू दे.
तो
प्लॅटफॉर्म खूप लहान होता म्हणून इझिली तो घासू शकत होता. इथे असं नाही आहे, हा वरती आहे त्याला, पण तरीसुद्धा त्यालाच घासायची आहे. म्हटलं ठीक आहे, 1-2 दिवस नखऱ्याने तर करतोय तर करू दिलं त्याला मीच, कारण ऐकतच नव्हता तो.
कारण
भांडी दिसली बेसिनमध्ये की घासायला जायचा.
भांडी धुवायला खूप आवडतं, मी तुला पहिलेच बोलले ना.
काय
मला भांडी धुवायला खूप आवडतं. तू जा इकडं, इकडे भांडी घासतोय.
राहू दे, मी करेन.
नको ना, मी घासतो ना.
बस झालं, बस झालं, ते नाही येणार तुला.
तुझा ना, मला भांडी घासू दे.
मी जेव्हा सर्कसची व्हिडिओ बनवली त्यावेळेस त्यांना विचारलं होतं की किती तारखेपर्यंत आहे, ते बोलले एक महिनापर्यंत चालेल. मला असं वाटलं की आज लास्ट डेट आहे त्याची, कारण की ते डेट पब्लिकच्या रिस्पॉन्स बघतात किती पब्लिक येते आणि त्यानुसार मग ते डेट थोडीफार पुढे वाढवतात. मग आम्ही गेलो तर आज लास्ट डेट नव्हती, पण म्हटलं आलाय तर ठीक आहे. द्वीपलासुद्धा बघायची होती, पहिल्यांदा त्याने सर्कस पाहिली. 7चा शो होता जो 9 वाजता ती सर्कस संपली. चांगली होती एक मुलांना एक मजा म्हणून. तर इकडे 600, 350, 200 असं ते किट्स होते सर्कस. थोडंसं मी शूट केलं आहे, व्हिडिओ काढणं इतकं अलाउड नव्हतं, तर ठीक आहे तुम्हीसुद्धा बघा. एक लहानपणीची आठवण, आपण लहान असताना सर्कस पाहिली, त्यानंतर मी सुद्धा आत्ताच पाहिली.
तो पडली तिकडे. आता आता तू फेकेल.